नागपूर महानगरपालिकेची निवडणूक प्रतिष्ठेची निवडणूक आहे आणि त्याकडे मुख्यमंत्र्यांनी सुद्धा लक्ष घातल्याचं चित्र पाहायला मिळते आहे. उद्या मुख्यमंत्र्यांचे नेमके काय प्रोग्राम आहे नागपुरात आणि त्यानंतर नेमके काय प्रोग्राम होणार आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. आपल्यासोबत शहराध्यक्ष दयाशंकर तिवारीजी आहेत. अ, भैया, काय नेमके कार्यक्रम आहे, एकदम तू नियोजन केलेलं आहे?
उद्या माननीय मुख्यमंत्रींजी यांचा एक प्रकट मुलाखतचा कार्यक्रम आम्ही नियोजलेला आहे. नागपुरात सेंट्रल प्लेसमध्ये एस्टॅब्लिश स्वागत लॉनमध्ये हा कार्यक्रम आहे. गणेशपुरी आणि स्पृहा जोशी हे दोघे मिळून ती मुलाखत घेणार आहे. त्या नागपूरकरांचा तो कार्यक्रम असल्यामुळे तर्री पोहावर चर्चा असं नाव त्याला आम्ही दिलेलं आहे आणि नागपूरकरांसोबत माननीय मुख्यमंत्री हा तर्री पोहेचा आस्वादसुद्धा घेणार आहे. नागपूरचे प्रतिष्ठित जनांना तिथे बोलावण्यात आलेलं आहे, सर्व प्रोफेशनल्स आहे. याशिवाय झोपडपट्टी राहणारा तो माणूस ज्याला पट्टा मिळालेला आहे तोही तिथे राहणार आहे. लाडकी बहिणांपैकी लोक राहणार आहे. दिव्यांगांना आम्ही जे सुविधा दिली त्याच्यातले लोक राहणार आहे. असा एक नागपुराचे प्रत्येक परिसरातला माणूस तिथे असला पाहिजे या दृष्टीने त्याचा नियोजन करण्यात आलेला आहे. नागपूरच्या डेव्हलपमेंटवर तिथे चर्चा होईल आणि पुढे नागपूरकरांना काय हवेश आहे ते सुद्धा तिथे चर्चेमध्ये निष्पन्न काढण्यानंतर आमच्या जाहीरनामेमध्ये जे काय असणार आहे ते सुद्धा चर्चा तिथे होईल. रॅपिड फायर राऊंडमध्ये विशिष्ट नागपुरांचे नागपूरकरांचे वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न हा आपला हास्य भूमिकेतनं गणेशपुरी स्वतः विचारणार आहे आणि ही जी चर्चा आहे ही चर्चा संपूर्ण नागपूरभरात दिसली पाहिजे म्हणून नागपूरचे मुख्य पन्नास स्पॉट आम्ही निवडलेले आहे, जिथे आमची व्हिडिओ वन राहील. त्या व्हिडिओ वनवर सुद्धा हा याचा थेट प्रक्षेपण राहील. तिथे आमचे पन्नास कार्यकर्ते त्याच्यासाठी सुद्धा आम्ही नियोजलेले आहे. त्याच्यात आमची महिला मंडळसुद्धा अकरा ठिकाणी कार्यक्रम घेणार आहे. आमचे जे युवा मोर्चा आहे बाकीचे ठिकाणी ते एकोणचाळीस ठिकाणी युवा मोर्चा कार्यक्रम घेणार आहे. असे पन्नास चौकांवर माननीय मुख्यमंत्र्यांची प्रकट मुलाखत बघण्यासाठी लोक उपस्थित राहिले पाहिजे यासाठी सुद्धा आम्ही नियोजन केलेलं आहे. तिथले जे काही आमचे उमेदवार आहे ते सुद्धा तिथे उपस्थित राहतील आणि लोकांसोबत ती थेट चर्चा ते पाहतील असं नियोजन करण्यात आलेलं आहे.
भैया, शेवटच्या दिवशी रोड शोच्या माध्यमातून जनतेचं आकर्षण करण्याचा प्रयत्न जो आहे तो होणार आहे. हा रोड शो कुठून कुठे राहणार आहे, कसा राहणार आहे?
तेरा तारखेला प्रचारचा शेवटचा दिवस असतो. माननीय मुख्यमंत्रींजीने आम्हाला फक्त पाच सभा दिली. आम्ही पाच सभा विधानसभा क्षेत्रात पाच सभा करतच आहोत. त्याशिवाय मध्य नागपूरला त्यांनी सभा नाही दिली म्हणून एक रोड शो मध्य नागपुरात आम्ही करत आहोत. नागपूरचा जुनी वस्ती असलेला जागनाथ बुधवारी परिसरात भारतमातेचा पुतळा आहे, तिथे माल्यार्पण करून या रोड शोची सुरुवात होईल. माननीय मुख्यमंत्री महोदय रोड शोमध्ये फोर व्हीलरवर राहणार नाही, टू व्हीलरवर स्वतः माननीय मुख्यमंत्रीजी गाडी चालवणार आहे आणि भारतमाता चौक ते तिन्नल चौक, तिन्नल चौक ते शहीद चौक, शहीद चौक ते टांगा स्टँड चौक, टांगा स्टँड चौक ते गांधी पुतळा चौक, गांधी पुतळा चौक ते पंडित बछराज व्यास चौक, पंडित बछराज व्यास चौक ते महाल चौक, महाल चौक ते गांधी गेट आणि गांधी गेटच्या समोर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून तिथे या रोड शोची सांगता करण्यात येणार आहे, असा त्याचा नियोजन आहे.
भैया, नागपूरचे तर्री पोह्यावर चर्चा होणार आहे. तर्री पोहे म्हटलं की एकदम झणझणीत, ही चर्चा सुद्धा अशी झणझणीत असणार आहे.
आता प्रश्न मी विचारणार विचार विचारणारा प्रश्न मी राहिलो असता तर मी हे सांगू शकलो असतो. आता प्रश्न जे आहे तो गणेशपुरी यांच्या डोक्यात काय आहे, स्पृहा जोशी यांच्या डोक्यात काय आहे, या दृष्टीने आम्ही करत आहोत. कारण हा लाईव्ह शो आहे म्हणून प्रश्नही लाईव्ह ते जे विचारतील ते राहणार आहे. आणि विशेषतः म्हणजे हा लाईव्ह शो आहे, असाच एक शो मुंबईला सुद्धा होत आहे, पण तो प्री रेकॉर्डेड शो आहे. याच्यात प्राण राहणार आहे आणि तो निष्प्राण राहणार आहे, हे अंतर आहे दोघांमध्ये. मी प्रश्न आता सांगितले आणि ते झणझणीत आले तो हा नियोजित शो ठरेल. ते प्रश्न जे ते विचारतील त्याचं उत्तर वेळेवर माननीय मुख्यमंत्रीजी देतील, कारण ते नागपूरकरच आहे. नागपूरचे महापौर राहून चुकलेले आहे, गल्लोगल्ली नागपूरची त्यांना माहीत आहे आणि ते प्रश्नसुद्धा प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणाचे वेगवेगळ्या पद्धतीचे राहणार आहे असं आम्हाला वाटतंय.
नक्कीच नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनी सुद्धा लक्ष घातलेलं आहे. सभा या ठिकाणी होते आहे, त्याच त्यानंतर रोड शो सुद्धा मुख्यमंत्र्यांचा नागपुरात होणार आहे, हे आपल्याला पाहायला मिळते आहे. कॅमेरामॅन सचिन सयामसह Sunil Dhage, T V nine Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.